दोन प्रकरणांनी महाराष्ट्र हादरून गेला. बीडमधील मस्साजोग प्रकरण आणि त्याच काळामध्ये पुण्यामध्ये योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करून केली हत्या. मित्रांनो, सुरुवातीला सतीश वाघ यांच्या हत्येला राजकीय रंग आहे का हे तपासण्यात आलं. त्यावरती जवळपास बहात्तर वार केले होते आणि त्यांचं छिन्न विच्छिन्न करून मारलेलं होतं. या सर्व गोष्टीतून पोलिसांना असं लक्षात आलं की ही हत्या व्यवहारातून किंवा राजकारणातून झाली नसून कुठल्या तरी वैयक्तिक कारणातून झाली असावी असं पोलिसांना वाटलं. त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी या हत्येचा उलगडा करण्यासाठी पावले उचलली. मित्रांनो, सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांचे अनैतिक संबंध असल्याची कुणकुण पोलिसांना लागली. मित्रांनो, ही घटना चालू होते दोन हजार एक पासून. दोन हजार एक ला सतीश वाघ यांच्याकडे एक भाडेकरू भाड्याने राहण्यास येतो आणि त्यांचा नऊ वर्षाचा मुलगा अक्षय जावळकर. मित्रांनो, हा अक्षय जावळकर जवळपास या कुटुंबाकडे पंधरा वर्षे म्हणजे दोन हजार पंधरा पर्यंत भाड्याने राहत असतो आणि त्याच काळामध्ये मोहिनी वाघ आणि या अक्षयचे संबंध जुळतात. हे अनैतिक संबंध सतीश वाघ यांना देखील समजतात असं बोलण्यात येत आहे आणि याच कारणावरून दोन हजार सोळाला अक्षयला आणि त्याच्या कुटुंबाला त्यांच्या घरातून बाहेर काढलं जातं. बाहेर काढल्याच्या नंतर अक्षयचं कुटुंब जवळपासच पाचशे मीटर अंतरावरती भाड्याने राहत असतं. परंतु मित्रांनो, जरी भाडेकरू आपल्या घरातून गेला असला तरी त्याचे संबंध मोहिनी वाघ यांच्याशी चालूच असतात. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस या दरम्यान त्यांचे संबंध चालू होते व ह्याची कुणकुण सतीश वाघ यांना होती असं देखील बोललं जाते आणि याच कारणावरून त्यांच्यामध्ये भांडणं होत होती, छोट्या मोठ्या गोष्टीवरून तक्रारी होत होत्या असं देखील बोललं जाते. मित्रांनो, सतीश वाघ हे आमदाराचे मामा आणि चांगलं कुटुंब होतं, हॉटेलचा धंदा होता आणि पैशा पाण्यानं हे लोक चांगले होते. ही वाघ ह्या अक्षयला अधूनमधून पैसे देत असत. परंतु मागच्या एक वर्षापासून मोहिनी वाघ व सतीश वाघ यांच्यामध्ये या कारणावरून भांडणं वाढली. मोहिनीने अक्षयला हाताशी धरून सतीश वाघ यांचा काटा काढण्याचं ठरवलं. मित्रांनो, त्यासाठी मोहिनीने अक्षयला पाच लाख देण्यासाठी सुद्धा झाली. त्यातली दीड लाख ही रक्कम देण्यात देखील आली. तिने त्या संबंधीचं प्लॅनिंग करण्यास चालू केलं आणि एके दिवशी सतीश वाघ यांचं अपहरण करून त्यांना छिन्न विच्छिन्न करून मारण्यात आलं. तर मित्रांनो, ही कहाणी अनैतिक संबंधातून घडलेली असून आमदारांच्या मामाचं हत्येचं गूढ सध्या उलगडलेलं आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये आरोपींना ताब्यात घेऊन आठ दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावलेली आहे. संबंधित प्रकरणामध्ये सध्या काय होतंय हे आपण पाहत आहोत. मित्रांनो, सध्या अनैतिक संबंध हे प्रकरण खूप वाढले असून त्यामधून हत्येचे प्रकरण देखील वाढलेले आहे. एवढं चांगलं कुटुंब अनैतिक संबंधातून उद्ध्वस्त झालेलं आहे.
यामध्ये अक्षयचं जीवन, मोहिनी वाघ यांचं जीवन देखील उद्ध्वस्त झालं आहे. त्याचबरोबर सतीश वाघ हे आपल्या जीवाला मुकलेले आहे. मित्रांनो, सामाजिक मूल्य जोपासून जीवन जगलं पाहिजे हे या प्रकरणातून आपल्या लक्षात येत आहे. एखादी व्यक्ती आवडत असेल परंतु आपलं लग्न झालेलं असेल तर आपल्या या सर्व गोष्टीवर आपल्याला जबाबदारीची जाणीव ठेवून आळा घातला पाहिजे. मित्रांनो, सध्या समाजामध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्या गोष्टीचे परिणाम आपले मुलं बाळं, आपला परिवार यावरती होत असतात. वैयक्तिक सुखासाठी व स्वार्थासाठी अशा गोष्टी समाजामध्ये केल्या जातात आणि यामध्ये सर्व कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्याचबरोबर संपूर्ण कुटुंबाची समाजामध्ये नाचिकी होती, याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. सतीश वाघ यांची हत्या तर झालीच, त्याबरोबर मोहिनी वाघ या देखील उद्ध्वस्त झाल्या, अक्षय विषय उद्ध्वस्त झाला. मित्रांनो, ही हत्या अनैतिक संबंधातून झाली असून या हत्येपासून पूर्ण समाजाने एक धडा घेतला पाहिजे आणि या गोष्टीला सामाजिक मूल्याला जपून आळा घातला पाहिजे. धन्यवाद.